जय शिवराय मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर चला तर बघूया आजचा आपला दिवस जाणार कसा आहे. तर चला तर आता आपण आपण कंपनीमध्ये, तर आपण आता पोचलेलो आहे कंपनीमध्ये. तर चला तर आपलं काम चालू करूया. आज गणपती दोन काढलेले होते काल रात्री, तर ते आता आपल्याला फिनिशिंग करायचे आहेत. तर चला तर ते फिनिशिंग करूया. तर की आता आपण चाललेलो आहे हार्डवेअरवाल्याकडे. तर आज ऊन पडलाय बाहेर थोडा. तर चला तर आपण हार्डवेअरवाल्याकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो का चाललंय ते. बघू शकता मित्रांनो, आपण हार्डवेअरवाल्याकडे आलेलो आहे. होय, टू प्लेट दे दो और पहिले टू प्लेट दे दो. बघू शकता हे राईस स्टॉपवरतीच आहे हार्डवेअरवाला. दो देना, दो, एक ही नहीं दो.
वीडियो क्यों निकाल रहा है?
वीडियो ब्लॉग बना रहा है, ब्लॉग बना रहा है. और पंखे का कैपेसिटर देना एक. मित्रांनो आता आपण चाललेलो आहे घेऊन, लाईटी घेतलेल्या आहेत. तर बाहेर पाऊस आलेला जोरदार. आता आपण चाललेलो आहे आता परत कंपनीमध्ये. तर मित्रांनो हे घेऊन आता पोचलेलो आपण घरी आणि म्हणजे बाबांच्या तिथे. तर तिथे घरामध्ये आपल्याला ते लाईट फिट करायचे. घरात पण गणपती बघू शकता. तर मित्रांनो आपण ही प्लेट टचअप काढायला घेऊन आलेलो घ्यायला. तर बघू शकता की हा एकविरेचा चेहरा आहे, त्याला गोल्डन पेपर वर्क करणार आहेत.
लखन लाइट लगा.
कंपनीमध्ये आम्ही, माझ्यासोबत दक्ष पण आलेला आहे. शकता. तर चला भेटूया कंपनीमध्ये. मित्रांनो, ती प्लेट आता आपण ठेवून आलोय कंपनीमध्ये. तर आता आपण चाललेलो जेवायला. तर ते आल्यावरती तिची पेंटिंग कुठे राहिलं ते करून टाकू आता जेवून आल्यानंतरला. चला तर आपण चालू आलो जेवायला. तर मित्रांनो, आपण जेवण परत पोचलेलो आहे कंपनीमध्ये. ती प्लेट आपण पेंटिंग केलेली मधी. तर हे बघा, इथे टचअप आलं आहे, थोडं थोडं टचअप कुठे कुठे आलं आहे ते टचअप काढायचं आहे. चला तर मग टचअप काढूया. तर मित्रांनो, टचअप काढून झालेला आहे. परत आलेलो आहे आता पेंटिंग करून. तर बघू शकता की ही जी डाय आहे गौरीची आहे, ती भरून ठेवलेली आहे. इकडे आम्ही गाल्यावरून चंदन आलेला मला मदत करायला गौरीची डाय छापायला. तिकडे बाबा काम करतायत अजून, रिद्धी सिद्धीचा गणपती बनवतात. आता चाय टाइम झालाय. ये लली हाय बोल, हाय तू मुझसे बोल, अरे बोल, अरे मुझसे बोल, अरे बोल रे, अरे बोल, हाय बोल.
अरे वो कसम खाया है, उसका वीडियो मत ले.
तर मित्रांनो, बघू शकता की आपण आलेलो आता दुबईवाल्याकडे कंपनीमध्ये नाश्ता न्यायला आलेलो. तर आपण घेतलेले आहेत चार कटलेस. मित्रांनो, बघू शकता की सिद्धिविनायक मन गणपती चालू आहे. तर मित्रांनो, तो बाबा जो गणपती करायला बसलेत तो उद्या आपल्याला फिनिशिंगला भेटेल, कारण आता फिनिशिंग करायला बसायचं होतं पण तो ओल्या असल्यामुळे फिनिशिंग करायला भेटणार नाही. म्हणून बाबा बोलले की उद्या करू आपण तो. बाबा पण त्याचा काम चालू ठेवलं, बाबा काम चालू बाबा काम करतायत त्याचं अजूनपर्यंत. तो उद्याला आपल्याला फिनिशिंग करायला भ- भेटेल, तुम्हाला पण बघायला भेटेल उद्यालाच. तर चला तर भेटूया आपण. मी चाललो आता घरी, सुट्टी झाली आपली.